नमस्कार, मी सुजाता. बरेच दिवसांच्या गॅपनंतर परत आज तुमच्यासमोर चर्चेसाठी आलेली आहे. सध्या महाराष्ट्रात इतके वेगवेगळे सामाजिक मुद्दे रोज आपल्या इथं कपाळावर येऊन असे आदळत आहेत बुमरँगसारखे, की या सगळ्या गदारोळात मध्यंतरी मनसेचे अध्यक्ष श्री राज ठाकरे यांचं एक भाषण ऐकिवात आलं. त्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांना त्यांनी आवाहन केलं होतं की महाराष्ट्र राज्यासाठी तुम्ही जर का कुठले चांगले उपक्रम घेणार असाल, चांगलं काही काम करणार असाल तर आमचा तुम्हाला पाठिंबा आहे. हे वाक्य ऐकल्यावर एक मनात शंका उपस्थित झाली की महायुतीला इतकं खणखणीत मॅन्डेट असताना ज्या पक्षाचं एकसुद्धा सभासद सभागृहात नाही आहे त्यांच्या पाठिंब्याची यांना का गरज लागावी फडणवीसांना? मग लक्षात आलं की हे पाठिंब्याचं जे काय सगळं चाललेलं आहे ते नजीकच्या काळात जे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत ते डोळ्यासमोर ठेवून चाललेलं आहे. निवडणुका म्हणल्या की अपरिहार्य असतं. शिळ्या काडीला ऊत आल्यासारखे ते जुने मुद्दे परत परत डोकं वर काढत असतात आपले. बाकी एकदा निवडणूक संपली की सगळ्या या आघाड्यांवर शांतता असते. हे मुद्दे म्हणजे हिंदुत्व, टोल, मराठी भाषा, मराठी पाट्या. मनसेच्या दृष्टीने जर का विचार केला तर तर पहिला मुद्दा घेऊया टोलचा. टोल हा सरकारचा एक निर्णय असतो. त्यांनी निविदा काढून कुठल्या तरी कंपनीला ते कॉन्ट्रॅक्ट दिलेलं असतं. त्या विरोधात जर का तुम्हाला कुठलं आंदोलन करायचं असेल तर निश्चित करा, लोकशाहीने तो दिलेला अधिकार आहे. पण आंदोलन करण्याच्या पद्धतीला पण एक काहीतरी मान्यता असायला लागते. तुमची जी दंडेलशाही आहे ती लोकशाहीमध्ये कुठेही बसत नाही आणि जनतेला ती नकोय म्हणून तर तुम्हाला नाकारलं ना जनतेने सपशेल. याला कारण असं घडतं की सरकारने जी निविदा काढून ज्या कंपनीला दिलेलं आहे तिथल्या कुठल्या तरी कर्मचाऱ्याला जाऊन शिवीगाळ करायची, त्याला मारहाण करायची, तिथे ऑफिसची जाऊन तोडफोड करायची, याच्यामुळे टोलचा विषय काय तुम्ही मार्गी लावलाय का किंवा तो प्रश्न सुटलाय का? तर नाही. मग ही दंडेलशाही फक्त तुमच्या समोर येते जी जनतेला अजिबात नकोय. जनतेला सर्वसमावेशक सरकार हवं असतं. मीच सरकार आहे असं करून दंडेलशाही करून दडपशाही करून परस्पर कायदा हाती घेणारं सरकार आम्हाला नकोय. त्याचं कुठलीही जनता कधीही समर्थन करणार नाही. दुसरा मुद्दा येतो मराठी भाषेचा. आता महाराष्ट्र आहे, मराठी भाषेचा तुम्ही आग्रह करता किंवा मराठी पाट्या लावा म्हणता, यामध्ये कुठलंही चूक आहे असं मला अजिबात म्हणायचं नाही. पण मटा मराठी पाट्यांचा विषय आला तर मग प्रश्न विच मनात येतो की किती वर्ष तुम्ही पाट्याच बदलत बसणार आहे?
त्याच्यामुळे राज्यामध्ये काही सुधारणा वेगळी, मराठी राज्यासाठी त्याचा काही फायदा होतो आहे का? हां, राज्यामध्ये मराठी भाषेला महत्त्व मिळावं यात काही चूक नाही आहे, पण मराठी राज्याची, मराठी माणसाची, महाराष्ट्राची प्रगती तेव्हाच होईल जेव्हा आत बसलेला उद्योजक हा मराठी कोणीतरी असेल. त्याकडे तुम्ही कधी लक्ष दिलेलं आहे का? त्यासाठी कुठले तरी उपक्रम हाती घेतलेत का? जागरूकता निर्माण केली आहे का? हा प्रश्न महत्त्वाचा येतो. मराठी माणसांचा प्रश्न हातात घेण्यासाठी, ते सोडवण्यासाठी स्थापन झालेला पक्ष म्हणून शिवसेनेचं नाव घेतो आहे, ते स्वतः असं म्हणतात. आता शिवसेनेला तर पन्नास वर्ष होऊन गेली, मनसे हा शिवसेनेचाच एक भाग होता कधी काळी. मग या गेल्या पन्नास वर्षात मराठी माणसासाठी सार असं तुम्ही काय केलेलं आहे, काय सांगू शकता? कुठलं तरी एक कार्य की जे तुम्ही पूर्णपणे मराठी जनतेसाठी केले, की जे चांगलं कार्य कुठलं तरी असेल की जे तुम्ही सांगा, आम्हालाही ते ऐकायला आवडेल. पण असं न करता प्रत्येक वेळी जर का तुमचं खळखट्याक जर का आम्हाला समोर येत असेल तर ते आम्हाला नको आहे. आणि म्हणूनच जनतेने तुम्हाला सपशेल नाकारलं, याचं अवलोकन आता तुम्ही करण्याची गरज आहे. मराठी भाषेचा मुद्दा जेव्हा तुम्ही घेता ना, तेव्हा समस्त मराठी जनता सोशल मीडियावर तुम्हाला एक प्रश्न जो कॉमन विचारते तोच आज मी या माध्यमातून तुम्हाला विचारते. मी स्वतः एक मराठी शाळेत शिकलेली मुलगी आहे, मग तर मी हा प्रश्न विचारूच शकते. जनतेच्या वतीने आज मी विचारते की जेव्हा तुम्ही मराठी भाषेचा मुद्दा अगदी इतक्या आग्रहाने मांडता तेव्हा राज ठाकरे तुमची स्वतःची मुलं कुठल्या माध्यमांमध्ये शिकलेली आहेत हे जनतेला जाणून घ्यायचं आहे. जर का तुम्ही मराठी भाषेच्या बाबतीत एवढेच आग्रही आहात तर त्याची सुरुवात आपल्या स्वतःच्या घरापासून करावी असं तुम्हाला का नाही वाटलं? अर्थात तुमची मुलं मरा इंग्रजी शाळेत शिकली असतील तर त्याच्यात आम्हाला आक्षेप घेण्याचं काहीच कारण नाही, पण मग हा मुद्दा येतोच ना की आपल्या स्वतःच्या घरापासून त्याची सुरुवात का नाही केली, हा एक मुद्दा येतो. आत्ता सध्या एक दोन घटना अशा गाजत आहेत की बँकेत जाऊन तुम्ही मराठी पाट्यांव्यतेसाठी कुठलं आंदोलन केलं म्हणा किंवा कुठं निदर्शनं केली असं जे आहे, त्या बाबतीत बोलायचं झालं तर आर बी आयचे जे रूल आहेत ते जर का कुठली राष्ट्रीयकृत बँक पाळत नसेल तर त्याची तक्रार तुम्ही आर बी आयमध्ये जाऊन करणं गरजेचं आहे. बँकेत जाऊन जर का तुम्ही तिथं दडपशाहीने सरकार हातात घेऊन, कायदा हातात घेऊन जर का तुम्ही दडपशाही करायला लागला तर ते योग्य नाही. त्याला कुठलीही जनता कधीही समर्थन देणार नाही. एक मराठी पाटी नाही म्हणून बँकेचं काम कुठलं तरी एखाद्या जनतेचं आड कुठंतरी अडकूनच बसलेलं आहे अशी कुठली तक्रार तुम्ही ऐकलेली आहे का? अजिबात काही नाही.
मराठी पाटी लावणं गरजेचं आहे हे बरोबर आहे तुम्ही म्हणताय ते, पण ते नसण्याने खूप काही नुकसान होतं आहे असंही नाही. त्यामुळे तिथे आत बसलेले जे कर्मचारी मराठी असतात ते त्यांच्या ग्राहकांच्या शंका दूर करण्यासाठी सक्षम असतात, त्याच्यासाठी पाटीचीच गरज आहे असं नाही. आणि त्याही पुढे जाऊन जर का तुम्हाला नियमावर बोट ठेवून जर का नियम दाखवायचे असतील तर काही हरकत नाही, तुम्ही आर बी आयकडे तक्रार करू शकता, त्यांच्यामार्फत कारवाई करून घ्या. पण स्वतः सरकार असल्यासारखं कायदा हातात घेणं हे योग्य नाही. याच्यामुळे फक्त कार्यकर्त्यांवर केसेस लागतात की ज्याच्यामुळे त्यांचं स्वतःचं भवितव्य धोक्यात येऊ शकतं. आता हा विचार ज्यांचा त्यांनी करायचा, पण आम्हाला अशी दंडेलशाही या राज्यात नको आहे. तिसरा प्रश्न येतो जेव्हा तुम्ही मराठी भाषेचा, मी जेव्हा तुम्हाला प्रश्न विचारला तुमची स्वतःची मुलं कुठल्या शा माध्यमात शिकलेली आहेत, त्याच वेळेला हा मुद्दा पण महत्त्वाचा येतो की आज मराठी शाळांची काय अवस्था आहे महाराष्ट्रात, त्याचा तुम्ही कधी विचार केलात काय एवढी दुरावस्था आहे? मातृभाषेतलं शिक्षण हे केव्हाही श्रेष्ठ असतं. मग असं असताना मराठी मा लोकांनीच मराठी शाळांच्याकडे एवढी पाठ का करून बसलेले आहेत? ते महागड्या शाळेत घालतायत, इंग्रजी माध्यमांच्या शाळेत घालतायत, पण मराठी शाळांकडे त्यांनी सपशेल पाठ फिरवली का? याचं रूट कॉज काय आहे हे शोधायचा कधी प्रयत्न केला आहे? तो मुद्दा कधीतरी धसास लावला आहे? त्याच्या बाबतीत कुठली उपाययोजना करण्याचा प्रयत्न केला आहे? काहीच नाही. आज जेव्हा तुम्ही अमराठी लोकांचा मुद्दा घेता तेव्हा या राज्यात जर का त्यांना जॉब मिळत असतील तर याचा अर्थ रोजगाराच्या संधी इथं उपलब्ध आहेत हे निश्चित. मग तिथं मराठी युवक का काम करायला तयार होत नाहीत? लघु उद्योजकांना कुशल कारागीर कामगार मिळत नाही आहेत, ही परिस्थिती आहे पुण्यासारख्या शहरांमध्ये की जे स्ट्रगल करतायत लघु उद्योजक की चांगले कामगार त्यांना मिळत नाही आहेत. आणि एकीकडे बेरोजगारीचा प्रश्न इतका आवासून समोर उभा आहे की त्यामुळे वेगवेगळ्या कोयता गँग तयार होत आहेत. अर्धवट शिक्षण, नोकरीचा कुठे पत्ता नाही, व्यवसायाभिमुख कुठलं शिक्षण नाही, उपजीविकेचं कुठलं साधन नाही. मग ह्यांच्याकडे दोनच पर्याय असतात, कुठल्या तरी का पक्षाचा कार्यकर्ता म्हणून दडपशाही करत फिरायचं आणि केसेस अंगावर घ्यायचा, नाहीतर मग कोयता घेऊन गुंड बनायचं, गुन्हेगारी विश्वात सामील व्हायचं. एवढी जर का संघटित युवा शक्ती तुमच्याकडे आहे तर त्याचा उपयोग चांगल्यासाठी करावा असं तुम्हाला का नाही वाटत? बीडसारख्या जिल्ह्यात जिथे एवढी संघटित गुन्हेगारी पाय रोवून घट्ट उभी आहे तिथं ही तुमची हमरी तुमरीवर येणारी संघटना का तिथे जाऊन त्यांचा बिमोड नाही करत? करू शकताय तुम्ही, तुमच्याकडे ती क्षमता आहे, नसती तर आम्ही सांगितलंच नसतं. पण तुम्हाला ते करायचं नाही आहे, ते का करायचं नाही आहे हा तुमचा प्रॉब्लेम आहे. पण आम्हाला वाटतं की जेव्हा तुम्ही सत्ता मागता ना त्यावेळेला आधी समाज उच्च उपयोगाची, त्यांच्या उत्कर्षाची कुठली कामं तुम्ही स्वतः निरपेक्ष भावनेने केलेली आहेत हे जनतेला आधी बघायचं असतं.
नुसती दंडेलशाही करून तुम्ही आत्ता जर का सरकारमध्ये नसताना इतका उन्माद करतायत कार्यकर्ते, तर मिळाल्यावर काय करतील? हा साधा सरळ प्रश्न जनता हा विचार करणारच आणि म्हणूनच ती मतदानातनं व्यक्त होत असते. जेव्हा तुम्ही मराठीविषयी अनास्था आहे असं तुम्हाला वाटतं इतर भाषिकांमध्ये, त्यावेळी तुम्ही आग्रह धरणं अगदी योग्य आहे, ती भूमिका तुमची योग्य आहे. मग तिथं विरोधाभास का? स्टेजवर एखादा बॉलिवूडमधला मराठी ॲक्टर असू दे, निर्माता, दिग्दर्शक, मोठे स्टार आले की ते मात्र हिंदीतनं बोललेले राज ठाकरेंना चालतात, पण सुरक्षा रक्षकांनी बोललेलं चालत नाही. असं का? हा विरोधाभास आमच्यासमोर येतो ना. शिवाय आत्ता जे जसं मी म्हणलं की अमराठी जे लोक बँकातनं अधिकारी म्हणून इथे कामासाठी येतात, तेव्हा किती मराठी युवक असे आहेत की जे याच क्षेत्रामध्ये वरची परीक्षा घेऊन राज्याच्या बाहेर जाऊन काम करतायत? किती प्रमाण व्यस्त आहे ते तुम्ही त्याचा विचार केलात? कारण इथं प्रश्न असा आहे की बाहेरचे लोक बाहेरच्या राज्यातून आपल्या स्वतःच्या प्रगतीसाठी कष्ट घेण्याची त्यांची तयारी आहे, परीक्षा देण्याची त्यांची तयारी आहे, परीक्षा देऊन प्रमोशन घेऊन भारतात कुठेही पोस्टिंगसाठी जायची त्यांची तयारी आहे. हे सगळं मराठी माणूस करण्या करायला तयार आहे का? हे याच्याबद्दल तुम्हाला खात्री आहे का? तो असता तर आज हे प्रमाण व्यस्त आपल्याला दिसलंच नसतं. आज दोन मोठ्या समस्या राज्यापुढे आहेत. एक म्हणजे ब्रेन डेड कंट्री तयार करतोय आपण. जे उच्च शिक्षित आहेत, जे स्वतः हुशार आहेत जी मुलं, त्यांना समोर दिसतंय की आरक्षणातला मुलगा साठ टक्केवाला पुढे जातोय, मला या देशात काही भवितव्य नाही, माझ्या गुणवत्तेला या देशात काही किंमत नाही, आणि शिकतात आणि बाहेर जातात, त्यांची व्यवस्था त्यांची त्यांनी करून घेतली. आणि जे इथं राहिलेत ते राहिलेत, तेवढेच पुरते आहेत. मग अशा वेळेला फक्त शैक्षणिक शिक्षणाकडे लक्ष न देता व्यवसायाभिमुख जिथं शिक्षण देता येईल, नवीन उद्योजक तयार करता येतील, नवीन स्टार्टअप तयार करता येतील, नवीन भाषा आहेत, मराठी आपल्याकडे जी परंपरा आहे, वेगवेगळ्या कला आहेत, त्याच्यातनं कोणाला उपजीविकेचं काही साधन निर्माण करता येते का, यासाठी मार्गदर्शनपर तुम्ही कुठले उपक्रम केलेले आहेत का? बाहेरच्या देशातनं ज्या कुशल अकुशल कामगारांसाठी वेगवेगळ्या संधी उपलब्ध असतात, आता सरकारकडून थोडीफार त्यासाठी प्रयत्न होताना दिसतात, पण ते कुठेतरी कमी पडत आहेत असं मला वाटतं. कारण मी स्वतः दुबईमध्ये अनेक वर्ष राहिलेली आहे. तिथे शिकलेल्या लोकांबरोबर म्हणजे सुशिक्षित लोकांबरोबर कुशल आणि अकुशल कामगारांची सुद्धा गरज असते. जसे छोट्या छोट्या कामगार कंपनीतले कामगार असू दे किंवा बांधकामावरचे मजूर असू दे, अशा ठिकाणी मराठी कामगारांची संख्या जवळजवळ नगण्य आहे.
का? मग या संधी तिथं उपलब्ध असतात हे यांना माहितीच नसतं का? एवढे कष्ट करण्याची त्यांची तयारी नसते? नक्की कारण काय आहे? पण या सगळ्या गोष्टीसाठी या बेरोजगार तरुणांमध्ये जागरूकता निर्माण करण्याचं काम तुम्ही करू शकता, पण हे कोणालाच करायचं नाही आहे. म्हणजे सरकारलाही नाही. सरकारमधून थोडेफार प्रयत्न कधीतरी होताना दिसतात, पण बाकीचे राजकीय नेते जे मराठी राज्याचा आणि त्याच्या प्रगतीचा आव आणून जे बोलत असतात ना, त्यांची प्रत्यक्षातली कृती अजिबात यामध्ये दिसत नाही. पुढचा मुद्दा येतो हिंदुत्वाचा. अतिशय बेगडी प्रेम आहे हो हिंदुत्वावर तुमचं, फक्त निवडणुकीपुरतं वापरण्याइतपतच, बाकी काही नाही. जेव्हा पालघरचा मुद्दा झाला त्यावेळेला त्या निशस्त्र वयस्कर साधूंनी भगवाच परिधान केलेला होता. मग आत्ता जी दंडेलशाही तुमचे कार्यकर्ते इथे ते सुरक्षा रक्षकावर दाखवत आहेत, तिथं पालघरमध्ये त्या जमावाला जाऊन तुम्ही नाही दाखवली तुम तुमची दंडेलशाही. ज्या माझ्या महाराजांनी परशत्रूची स्त्रीसुद्धा सन्मानाने तिचं संरक्षण करून परत पाठवली, त्या राज्यात दोन वयस्कर साधूंना एक जमाव काठ्यांनी ठेचून मारतो आणि आपला षंढ समाज हे सगळं चित्रण टी व्हीवर अगदी बेफिकीरपणे बघत बसतो ना, तिथं तुम्हाला महाराजांचे विचार, महाराजांचं नाव घेण्याचा सुद्धा अधिकार उरत नाही. म्हणूनच तुमच्या सगळ्यांचं हे हिंदुत्वाचं प्रेमसुद्धा किती बेगडी आहे हे जनतेच्या आता समोर यायला लागले. लाज वाटते ह्या सगळ्या गोष्टीची. खरं याला जबाबदार आहे आपल्या देशाला, राज्याला कित्येक वेळेला विजन असलेलं नेतृत्व मिळालेलंच नाही आहे. शिवाजी महाराजांचं स्थान प्रत्येक मराठी माणसाच्या हृदयात एका देवासारखं आहे, पण मराठा आंदोलनात त्यांच्याच पुतळ्याच्या खाली बसून आंदोलन करते गलिच्छ शिव्या देत होते, इतक्या की त्या ऐकवत नव्हत्या, इथं तर मी उच्चारूसुद्धा शकत नाही शब्द. त्यावेळेला तुम्हाला मराठी, एक मराठी म्हणून तुम्हाला लाज नाही वाटली? याचा विरोध करावासा नाही वाटला? महाराजांचा तिथे अपमान होतोय असं नाही वाटलं? तमाशाचा एक गीत लाल महालासारख्या ठिकाणी, जिथे ही वास्तू महाराजांशी निगडीत असलेली आहे, तिथे एका तमाशाच्या गीता गीतावरचं चित्रीकरण होतं आणि सगळे मूग गिळून गप्प बसलेले असतात. कशाला महाराजांचा फोटो आणि पुतळा लावून तुम्ही मतं मागता हो? कशाचीच कशी लाज वाटत नाही याचं आश्चर्य वाटतं की कसं आम्हाला हे नेतृत्व मिळालेलं आहे की ज्याला ना कसली न्यायाची चाड आहे, ना कसल्या कुठल्या गोष्टीचा, महाराजांचा, आपल्या कलेचा, परंपराचा कसला अभिमान आहे, ना त्यांच्या स्वाभिमानाची कुठलीही काही पडलेली आहे, अजिबात नाही.
जेव्हा नितेश राणे एवढं कंठशोष करून सांगतायत की दिशा सालियान प्रकरणामध्ये लहान मुलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न आहे, मग तिथं समस्त नेत्यांना माझा प्रश्न आहे, फक्त मनसे नाही, तिथं समस्त नेते, कारण ही जी मुलं आहेत जी आत्ता आपल्यावर अवलंबून आहेत त्यांच्या संरक्षणासाठी तुम्हाला कुणालाच काही करावंसं वाटत नाही. जी शक्ती तुम्ही त्या सुरक्षा रक्षकाला थोबाडीत मारण्यासाठी वाया घालवताय ना, ती रक शक्ती या मुलांच्या संरक्षणासाठी लावावी असं नाही वाटत तुम्हाला? अहो पालघरवर तुम्ही कसं बोलाल हो, कारण त्यावेळी कुठं कसल्या निवडणुका होत्या. म्हणूनच म्हणते तुमचं हे सगळं बेगडी प्रेम आहे ना, हे फक्त निवडणुकीच्या वेळेला जनतेच्या समोर येतं, म्हणून आम्हाला या समाजव्यवस्थेची लाज वाटते. तुमचं गोष्ट वेगळी हो, तुमचा तो व्यवसायच आहे राजकारण हा. त्यामुळे मतांची गणितं आणि गणितावरचं राजकारण या पलीकडे तुम्हाला ना राज्याची चिंता आहे, ना जनतेची, ना इथल्या कुठल्या न्यायाची, ना हिंदुत्वाची काही चाड आहे. पण जेव्हा एक मराठी म्हणून तुम्ही जेव्हा भाषणात उ जेव्हा असं दाखवता ना की या राज्याबद्दल, इथल्या जनतेबद्दल किती कळवळ आहे, त्यावेळेला जनतेचा विश्वास बसेल असं कुठलं तरी काम निरपेक्षपणे करून दाखवा, मग ज जनता तुमच्यावर विश्वास ठेवेल. नुसती सत्ता द्या म्हणून कोणी देणार नाही हो. आधी जनतेसाठी जर का तुम्ही दंडेलशाही वापरत असाल तर जनता तुम्हाला मत देताना दहा वेळेला विचार करणारच. मराठी भाषेचा आग्रह धरताना मराठी शाळांच्या दुरावस्थेकडे तुम्ही कसं काय दुर्लक्ष केलं? तो मुद्दासुद्धा महत्त्वाचा असतोच. ज्या माझ्या चाकरमान्या स्त्रिया, ज्या भगिनी एक एक दीड दीड तासाचा प्रवास करून जेव्हा उपनगरातून मुंबईसारख्या शहरात येतात, जिथं प्रायव्हेटमध्ये नोकऱ्या करतायत, त्यांच्या सुरक्षिततेचा प्र त्यांची प्रवास कसा सुरक्षित होईल, किंवा कुठेतरी लोकल गाड्यांचे त्यांचे डबे वाढवायची गरज आहे, त्यांच्या फेऱ्या वाढवायची गरज आहे, त्यांच्यासाठी एक स्पेशल लोकल आहेच, अजून काहीतरी उपाययोजना करण्याची गरज आहे, याच्यासाठी तुम्ही तुमची शक्ती का नाही वापरत आहे? करायची झाल्यावर असंख्य कामे आहेत हो. तुम्ही जेव्हा म्हणता ना की अरे हाड, मी काय त्या गंगेच्या स्नाना पाण्यात जाऊन स्नान करणार नाही, ठीक आहे, नका करू, ज्यांची श्रद्धा आहे ते गेले, तुम्हाला नाही जायचं, तुम्ही आक्षेप घेतलात काही हरकत नाही. पण जेव्हा तुम्ही गंगा मैली असं म्हणता ना, तेव्हा तुम्ही स्वतः पुढाकार घेऊन ती कधी स्वच्छ करण्याचा प्रयत्न केलाय? नाही. प्रत्येक गोष्ट सरकारवर ढकलून चालत नाही हो. एक नागरिक म्हणून आपण स्वतः आपल्या देशासाठी काय केलंय हे बघूनच आपण सरकारकडे बोट दाखवायचं असतं. समस्त जनता प्रामाणिकपणे आपलं काम करून जेव्हा टॅक्स भरते आणि तो टॅक्स भरलेला जो काही पैसा आहे तो कुठेतरी भ्रष्टाचारात जेव्हा कुठला तरी नेत्याच्या वेगवेगळ्या प्रकरणांमधून समोर येत असतो ना, तेव्हा काय वाटत असतं हे तुम्हाला नाही कळणार. मग अशा वेळेला तिथे जर का स्वच्छ कारभार व्हावा, तिथं काहीतरी एक चांगली भूमिका तुम्हाला घेता यावी, याविषयी तुम्ही पावलं का नाही उचललीत कधी?
भ्रष्टाचार आहे, संघटित गुन्हेगारी आहे, लहान मुलांचे प्रॉब्लेम्स आहेत, मराठी शाळेचा प्रश्न आहे. लहान मुलांच्या शाळांच्या आजूबाजूला ड्रग्ज मिळत आहेत, तिथं का तुम्हाला काही करावंसं वाटत नाही? मुलं ही व्यसनाधीन होत आहेत, तिथं तुम्हाला का नाही काही करावंसं वाटत? मुलींच्या बाबतीत अनेक गुन्हे घडत आहेत, लहान लहान मुलं चुकीच्या मार्गाला जात आहेत, लहान मुलांचं चाइल्ड ट्रॅफिकिंगमध्ये अक्षरशः अनाथयात अनाथालयातली मुलं कुठेतरी गायब होत आहेत, की जे अनाथ आहेत म्हणून त्यांच्या न्यायासाठी तुम्हाला लढावं असं नाही वाटत? लैंगिक शोषणासाठी मोठमोठ्या पार्ट्यांमध्ये या अशा छोट्या मुलांचा बळी दिला जातो, मग त्याच्यासाठी तुम्हाला काही करावंसं वाटत नाही? नुसतं महाराष्ट्र राज्याची तुम्हाला किती चिंता आहे असं बेगडी प्रेम कृपा करून दाखवू नका. त्याच्यासाठी काहीतरी करतोय हे आमच्यासमोर येऊ दे, त्याचवेळी समस्त जनता तुमच्या या प्रेमाला एक चांगली पावती म्हणून सत्ता तुमच्या ताब्यात देईल. सगळ्याच राजकीय पक्षांसाठी माझं एकच म्हणणं आहे की खूप झालं आता, महाराष्ट्र राज्याचा विचार करा. आणि हे जे सगळे प्रॉब्लेम आहेत, संघटित गुन्हेगारी मुख्यत्वे करून, कारण कंपन्यांना मोकळा श्वास घेऊ देत. खंडणीचा जेव्हा आम्ही ऐकतो ना की खंडणीबाबतची चर्चा कुठे होते, एका लोकप्रतिनिधीच्या शासकीय निवासस्थानी, कुठे चाललो आहे आपण? हे जेव्हा एक माणूस आरोप करतोय त्याच्या विरुद्धात तो एकटाच माणूस बोलतोय आणि एक अंजली दमानिया, बाकीचे तुम्ही कुठं आहात? विरोधक म्हणून तुम्ही या सगळ्या गोष्टीचा काय विचार करता, कसा करता, काय एकमेकांशी लागेबांधे आहेत म्हणून तेरी भी चूप मेरी भी चूप आहे. आणि हे असंच वस्तुस्थिती आहे हे कळतंय हो आम्हाला. पण आमच्याकडे चांगलं नेतृत्व नाही हे आमचं दुर्भाग्य आहे, म्हणून आम्ही हे सगळं सहन करतोय. ज्या क्षणी ते नेतृत्व तयार होईल ना आणि तिथं तुम्हाला संधी आहे एक चांगलं नेतृत्व निर्माण हो करण्याची, तुमच्या इच्छाशक्तीवर ते अवलंबून आहे. आता ह्या संधीचा तुम्ही फायदा कसा घेताय? एक चांगलं राज्य निर्माण करण्यासाठी, एका जनतेसाठी स्वराज्य परत निर्माण करण्यासाठी तुम्ही किती प्रयत्न करताय आणि या संधीचं सोन्यात कसं रूपांतर करताय हे तुमच्यावर अवलंबून आहे. त्याचा ज्या वेळेला तुम्ही सकारात्मकतेने विचार कराल आणि प्रत्यक्षात कृती कराल त्यावेळेला तो सुदिन आहे असं समजायचं. तोपर्यंत जनता फक्त या दिवसाची वाट बघत बसणं आमच्या हातात आहे. आमच्या मनातल्या गोष्टी आम्ही फक्त तुमच्यापर्यंत पोहोचवू शकतो की काय अपेक्षा आहेत आमच्या राजकारण्यांकडून, राजकीय नेत्यांकडून, राजकीय पक्षांकडून. त्याचा ज्या दिवशी विचार होईल आणि सकारात्मक कृती होईल त्या दिवशी आमच्यासाठी प्रत्येक दिवस हा दसराच असेल आणि प्रत्येक दिवस हा दिवाळीसारखा साजरा करण्यासाठी एक सुदिनच असेल, अशी अपेक्षा करून मी आजचा व्हिडिओ संपवते. नमस्कार.